नमस्कार मंडळी, तर आज आपण एक अशी रेसिपी बनवणार आहोत जी व्हेज आहे पण लागते नॉनव्हेजसारखी, म्हणजे व्हेजिटेरियन लोकांसाठी ही एकदम उत्तम रेसिपी आहे. तर मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, हे फळ कधी बघितलं आहे का? हे तसं म्हटलं तर कंदमूळ आहे, जमिनीच्या खाली येतं. तर याला शाकाहारी माणसांची सुरमई असंही म्हटलं जातं. ते मी स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे, कारण त्याला बऱ्यापैकी माती असते. आणि एका भांड्यामध्ये पाणी ठेवलं आहे, कारण बटाटा जसा आपण कट केल्यानंतर लगेच लाल पडायला लागतो, तशीच ही कापं आहेत ती लाल पडायला लागतात आणि हळूहळू काळी पडतात. त्यामुळे आपल्याला कट करून लगेचच ती पाण्यामध्ये घालायची असतात, म्हणून मी आधीच पाणी घेतलं. मी याला आता मधून कट करते. हे बऱ्यापैकी टणक असतं, म्हणजे जसा बटाटा पटकन कट होतो तसं हे पटकन कट होत नाही, बऱ्यापैकी घट्ट असतं. त्याला मी कट करून घेतलं आणि वरची जी सालं आहेत ती आपल्याला काढून घ्यायची आहेत. सालं काढताना हात मात्र सांभाळून काढायची, कारण ह्याला हलकासा बुळबुळीतपणा असतो, हलकासा चीक असतो, पटकन आपल्याला म्हणजे आपल्या हाताला सुरी लागण्याची शक्यता असते. त्यामुळे हात सांभाळून ह्याची सालं व्यवस्थित काढून घ्यायची. आणि सालं काढून झाल्यानंतर आपल्याला याची काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपण बटाट्याचे जसे काप करतो किंवा केळीचे जसे काप करतो तसेच आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता सगळी सालं मी ते काढून घेतलेत आणि खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते अगदी तशा जाडीची आपल्याला इथं कापं कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर एकदम स्लाइस म्हणजे मोठ्या स्लाइसमध्ये कट करायला जमत नसतील तर तुम्ही छोट्या छोट्या स्लाइसमध्ये कट केलात तरी चालेल. तर बघू शकता एवढ्या जाडीची आपल्याला ही कापं कट करून घ्यायची आहेत आणि कट केल्यानंतर लगेचच पाण्यात घालायचे आहेत, नाहीतर त्यांचा कलर बदलायला सुरुवात होते. तर अशाच प्रकारे मी इथे सगळी कापं कट करून घेतलेली आहेत. हात सांभाळून करायचं, मी पुन्हा पुन्हा सांगते, कारण ह्याच्यावरून हात निसटतो, त्यामुळे व्यवस्थित तुम्ही ही एका जाडीने कट करून घ्या, म्हणजे भाजताना सुद्धा ती व्यवस्थित एकसारखी भाजली जातात. तर सगळी इथे कापं मी कट करून घेतलेत आणि पाण्याखाली व्यवस्थित त्यांना धुवून घ्यायचं, कारण खूप माती असते याला, ती व्यवस्थित निघून गेली पाहिजे. त्यामुळे स्वच्छ एक एक काप करून व्यवस्थित पाण्याखाली धुवून घ्यायचं. आणि मी बाजूला ठेवलेलं आहे ते. आणि एक मोठं भांडं आहे ते मी गॅसवर चढवलं आहे, म्हणजे सगळी कापं आहेत ती व्यवस्थित डुबली जातील एवढं मोठं भांडं घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये मी 2 तांबे पाणी घातलेलं आहे. ही कापं अशीच भाजली तरी चालतात, पण मग भाजायला वेळ लागतो, म्हणून ही एक छोटीशी ट्रिक मी करते. पाण्यामध्ये ही सगळी कापं आहेत ती घालायची आणि हाय हीटवर 1 ते 2 उकळी येईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घालून, म्हणजे आपण जेव्हा कापं भाजतो तेव्हा ती पटकन भाजून होतात, वेगळी अशी शिजवत बसायला लागत नाहीत.
तर आपल्याला इथे 70 ते 75% कापं शिजवून घ्यायची आहेत, पूर्ण शिजवायची नाहीत. जेव्हा भाजणार तेव्हा उरलेली कसर निघून जाते आणि ती परफेक्ट अशी शिजली जातात. तर इथे बघा बऱ्यापैकी याला उकळी आली होती, मी गॅस बंद केला आहे आणि आता ही सगळी जी कापं आहेत ती मी अशी एका झाऱ्याने निथळवून घेतलेली आहेत आणि एका प्लेटमध्ये ठेवते. ते प्लेटमध्ये मी काढलेली नाही आहेत, तशीच झाऱ्यामध्ये ठेवते, म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते निथळून जातं आणि कापांना आपल्याला व्यवस्थित अशी गार करून घ्यायची आहेत. तर कापं एका साईडला निथळत आहेत आणि गार होत आहेत तोपर्यंत पुढची स्टेप करून घेऊया. तर एक मोठी प्लेट घेतले मी आणि त्याच्यामध्ये अर्ध्या वाटीसारखा बारीक रवा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ फक्त बाइंडिंग येण्यासाठी घालायचं, नाहीतर नुसत्या रव्याने सुद्धा छान क्रंची लेअर तयार होते वरती. चवीनुसार मीठ आणि लाल तिखट घालून आपल्याला हे सगळं मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मीठ आणि लाल तिखट पूर्ण रव्याला एकसारखं लागलं पाहिजे, म्हणजे वरच्या कोटिंगला एकसारखी चव येते. हे मिश्रण आहे ते एकसारखं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं. आणि जी आपण कापं निथळत बाजूला ठेवली होती ती बऱ्यापैकी आता गार झालेली आहेत. तर आता मी ते एका प्लेटमध्ये स्प्रेड करून घेते. तुम्ही बघू शकता हलका कलर त्याचा चेंज झालेला आहे आणि ती अशी 75% सारखी शिजलेली आहेत. म्हणजे जर दाबलं, जोरात दाबलं तर दाबली जातात, पण हलकं दाबल्यावरती अजिबात दाबली जात नाहीत. अशा प्रकारे आपल्याला यांना शिजवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यावर चवीनुसार मीठ घालून जे आगुळचं पाणी असतं, जे मी प्रत्येक माशाचे पदार्थ करताना वापरते किंवा अळूवडीसाठी वापरलं जातं, ते असं आमसुलाचं पाणी घालायचं आहे, कारण याला बऱ्यापैकी खाज असते, घसा खवखवतो जसं आळूच्या पानाने खवखवतो, त्यामुळे आपल्याला याच्यात आंबटपणाचा वापर करायचा आहे. जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही लिंबाचा रस वापरलात तरी चालेल. आणि जे लाल काश्मीरी पावडर असते, म्हणजे विदाऊट मिक्स केलेली नुसती मिरची पावडर असते, ती आपल्याला इथे लावायची आहे, म्हणजे वरून स्प्रिंकल करायचे. आणि जे आगुळचं पाणी आहे त्याच्यामध्ये त्याला व्यवस्थित भिजवून सगळ्या कापांना इव्हनली मीठ आणि चटणी लागेल असं व्यवस्थित त्यांना लावून घ्यायचं आहे. तर बघा मी सगळ्या कापांना व्यवस्थित मीठ आणि आगूळ वगैरे व्यवस्थित लावून घेतले. आणि आता आपल्याला पॅनमध्ये तेल तापत ठेवायचं आहे. पसरट पॅन घ्यायचं, म्हणजे एकापेक्षा अधिक कापं एका वेळेला भाजून निघतात. तर गॅस लावला आहे मी आणि 2 चमचेसारखं तेल आहे, जवळजवळ हे पळीभर तेल असेल, ते असं स्प्रेड करून घेतलं आहे पूर्ण पॅनमध्ये. गॅस बारीक ठेवला आहे आणि आता मी ही सगळी जी कापं आहेत ती रव्याच्या आणि तांदळाच्या पिठाच्या मध्ये कोट करून घेणार आहे. तर जसं आपण माशाला करतो तसंच वरून थोडंसंच प्रेस करायचं, म्हणजे वरचं कोटिंग आहे ते तेलामध्ये गेल्यावर सहज निघत नाही, व्यवस्थित ते धरून राहतं कापांना आणि छान कापं क्रंची होतात. त्यासाठी ही स्टेप करायची. सगळ्या कापांना मी एक एक करून व्यवस्थित रव्याचं कोटिंग करून घेतलेलं आहे.
ज्या कापांच्या कडा आहेत त्यासुद्धा व्यवस्थित कोट करून घ्यायच्या, त्या तशाच ठेवायच्या नाहीत. चारी बाजूंनी व्यवस्थित कोट करून घेतल्यानंतर ते सगळ्या बाजून व्यवस्थित असं क्रंची होतं. बघा, मी सगळी कापं आहेत ती अशीच कोट करून घेतलेत. इकडे आपलं तेलसुद्धा छान तापलेलं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आणि जेवढी पॅनमध्ये कापं मावतील तेवढी कापं सगळी पॅनमध्ये घालायची आहेत आणि लगेचच परतायची नाहीत. एका साईडनं व्यवस्थित भाजू द्यायची आणि मगच आपल्याला ती पलटायची आहेत, म्हणजे वरचं कोटिंग आहे ते निघत नाही. चमच्याच्या किंवा कोणत्याही चिमट्याच्या साहाय्याने अलगद हाताने आपल्याला यांना पलटून घ्यायचं आहे. ह्या कापांना खूप वेळ लागत नाही भाजायला, कारण आपण 70 ते 75% आधीच या कापांना शिजवून घेतलेलं आहे. फक्त दोन्ही साईडच्या ज्या बाजू आहेत त्या मस्त अशा क्रंची होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये यांना भाजून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 वेळा व्यवस्थित परतून परतून दोन्ही साईडनं हलका क्रंच येईपर्यंत आपल्याला यांना भाजून घ्यायचं आहे. आणि पूर्ण कापं भाजताना आपल्याला गॅस बारीकच ठेवायचा आहे. मोठा गॅस ठेवला तर पटकन जो वरचा रवा आहे तो जळण्याची शक्यता असते. छान अशी भाजली गेलीत की आपल्याला चिमट्याच्या साहाय्याने याला तेलामधून व्यवस्थित निथळवायचं आहे आणि एका कोणत्याही टिश्यू पेपरवर काढायचं आहे, म्हणजे त्यातील जेही एक्स्ट्रा ऑइल असेल ते टिश्यू पेपरमध्ये उतरतं आणि व्यवस्थित अशी आपल्याला ड्राय कापं आहेत ती खायला रेडी होतात. तर अशा स्टेपने मी सगळी जी कापं आहेत ती भाजून घेतलेली आहेत. परतची बॅच घालायच्या आधी मी पुन्हा पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं होतं, कारण या कापांना तेल व्यवस्थित असलं तरच ती छान अशी क्रिस्पी भाजली जातात. तेल पुन्हा व्यवस्थित त्याचं टेम्परेचर चेक करायचं आणि मग परतची बॅच आपल्याला पॅनमध्ये अशी सेम पसरवून घालायची आहे. सगळ्या कापांना आपण सेम पद्धतीने भाजून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता किती छान आपली ही कापं तयार झालेली आहेत. लांबनं बघितली तर सुरमईची कापं आहेत अशीच वाटतात, चवीलाही अप्रतिम लागतात. मी तुम्हाला त्यांना तोडून दाखवते. आतमधून ते दिसताना सेम माशाचं कसं आतलं आवरण असतं तसेच दिसतात. खायलाही खूप अप्रतिम लागतात. जवळजवळ टेस्ट सारखीच असते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या रेसिपीज सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. अशाच रेसिपीसोबत भेटू. Bye bye. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या फळाचं नाव तर मी तुम्हाला सांगितलंच नाही, याला सुरण म्हटलं जातं आणि कोकणात हे इझिली अवेलेबल होतं.